नमस्कार, माझं नाव अशोक सीताराम कोळपे. मी मनमाडमधून बिझनेस बिलॉंग करतो. तर मी सनेजचं काम जे करतोय त्याच्यावर जे रिझल्ट काढतोय आणि त्या एक रिझल्टसाठी खरं तर म्हणजे आता जे काम करतोय ते प्युअर ऑर्गॅनिक करतोय शेतीसाठी आणि माणसांच्या हेल्थसाठी. आणि त्याच्यामध्ये मी आता सध्या मोहेगावमध्ये आलेलो आहे. मोहेगावमध्ये जे सर आहे नाना गरुड सर यांनी एक रिझल्ट काढलेला आहे, त्या रिझल्टसाठी आलेलो आहे मी. तर त्यांची आता विचारपूस करू आपण आणि त्यांना समक्ष भेटू का आपले सनेजचे काय काय प्रोडक्ट घेतले आणि त्यांना कसा रिझल्ट आला आणि कोणत्या आजारावर आला ते पण आपण त्यांच्याशी बोलू. आणि तुम्ही पण जसं आमचा व्हिडिओ बघतात, रिझल्ट बघतात आणि ते तुम्ही स्वतः बघा, कारण तुम्हाला काय वाटतं का खोटं बोलतात हे लोक, तर खोटं काही नाही. आता ते स्वतः ज्यांना रिझल्ट आलेले ते स्वतः बोलणार आहे. नमस्कार दादा, काय नाव आहे तुमचं?
बाळू पुंडलिक तासकर.
बाळू पुंडलिक तासकर. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
माझं हाड दुखत होते.
कुठलं?
मानेचे हाड, हे हाताचे हाड, संधे सांधे.
हाडं दुखत होते, सगळे सांधे. हो हो. मग
मग मला त्याचा बराच रिझल्ट आला.
नाही, मग आता तुम्ही सनेजचे कोणते प्रोडक्ट घेतले?
संजयचे आपले हे याच
आकाई सोना.
अकाई सोना,
आकाश सोना
हा,
ॲलो त्रिफळा
आणि हे
आणि अजून?
आणि व्हिटॅमिन D3,
vitamin.
हा, म्हणजे ग्लुकोजामाइन, व्हिटॅमिन
ग्लुकोजामाइन,
हा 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 हा
D3 आणि तुमचं आकाई सोना,
body massage.
हा.
बॉडी मसाज ऑइल, म्हणजे सनेजचे प्रोडक्ट घेऊन तुम्हाला रिझल्ट आला का?
रिझल्ट आला.
म्हणजे तुम्ही खुश आहे?
हा, एकदम खुश.
आणि हॉस्पिटल केलंय का तुम्ही याच्या आधी?
केले होते, केलं होतं.
हॉस्पिटलमध्ये गेले होते का डॉक्टरकडे? मग
डॉक्टर का जाऊन काय थकून गेलो, मग पैसे घालून घालून मग मागून हा बरं वाटत नव्हतं मग.
<laughs> म्हणजे पैसा खर्च करून तुम्हाला बरं वाटत नव्हतं, रिझल्टच येत नव्हता.
हा, मग नाना भाऊ एक दिवस भेटले.
हे नाना गरुड ना?
हा हा हा.
हा हा हा
मग ते म्हणे तुम्ही एकदा घेऊन तर पहा.
हा हा. विश्वास ठेवा आमच्यावर, organic प्रोडक्ट आहे.
मला मला वाटलं बुवा, मला वाटलं घ्यायचे नागिन पैसे वायात जायचे बुवा असं.
हा, हो हो हो, वाटतं ना माणसाला, हे बा पैसे वाया जाऊ नये म्हणून माणसाला वाटतच.
मग ते म्हणे मग मी पैसे भरतो बा, तुम्ही घेऊन पहा.
हा हा हा, बरोबर.
मग मी घेतली.
हा हा
महिनाभर म्या ते खाली,
हा, महिनाभरचे औषध सनेजचे प्रोडक्ट घेतले तुम्ही.
पण मला काय गुण पडाना. मग शेवट शेवट गुण पडला.
म्हणजे औषध संपत संपत आले आणि मग
हा हा
संपत संपत आल्यानंतर.
हा, म्हणजे सर्वात महत्वाचं असं आहे का आपल्या जे सनेजचे प्रोडक्ट हे ऑर्गॅनिक प्युअर, याच्यात जर केमिकल बिलकुल नाही आणि हे जर तुम्ही 11 किंवा 21 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट येतो, बरोबर आहे.
हम्म. हा हा हा. नाही नाही. रिझल्ट येत.
ते केमिकल नाही आहे, लगेच खाल्ल्या खाल्ल्या तुम्हाला बरं वाटेल आणि ते फक्त हा त्याच्यामुळे तुम्हाला तेवढा उशीर लागलेला आहे, बरोबर.
हा. नाही नाही, खाल्या खाल्या आलाच नाही.
बघा शरद दादा ते समक्ष आहे हा?
असं त्याच्या.
आणि रिझल्ट सांगताय ते. आणि
केमिकल विरहितचा रिझल्ट.
हा हा हा.
हो, हे लय महत्वाचं आहे. मग आता तुम्हाला कसं वाटतं?
आता एकदम मी काम या शेतीचं करतो.
काय काम करता तुम्ही? अजून?
आपले हे कामालाच गेलं म्हणजे मग पोलावर अंगातो लाईटचे
जे लाईटचं म्हणजे MSCB लाईटचं
MSCBच्या लाईटचे जे पोल असतात त्याच्यावर वरती उतार चढ करता का?
लाईटचे पोल उतार चढ करतो आम्ही.
अजून?
बाकीचं मग हे शेतीची कामं आणखी.
शेतीचे काम आहे तुमचे. हे जे कांदे काढता तुम्ही, कांदे म्हणजे ट्रॅक्टरने वाहत हा
डोक्यावर व्हावं डोक्यावर व्हावं लागत आम्हाला इकडं.
म्हणजे त्यांच्या.
कॅरेटने डोक्यावर दिवसभर वाहत बसता.
100-200 कॅरेटनी मग डोक्यानं आणावं लागत. हा मग.
अरे बापरे. आता यांचं शेत आहे ना, साधारणतः बघा तुम्ही इथून बघून घ्या, 300-400 फूट येईल ना तिथून?
400 फूट.
400 फूट ते कॅरेट डोक्यावर आणता कांद्याचे. एक कॅरेट साधारणतः 15-20 किलोचे येत असेल.
20 किलो.
हा, 20 किलो कांदे डोक्यावर ठेवून 400 किलोमीटर घरी येत आहेत, कांदे आणतायत आणि कंटिन्यू वाहता साधारणतः 1-2 एकरचे कांदे वाहत असतील.
हो, हा मग.
म्हणजे बघा आता किमान एका महिन्याच्या सनेच्या प्रोडक्टनी जर एवढं मेहनत करू शकतात ते, आणि त्याच्या आधी हॉस्पिटल करून सुद्धा त्यांचं एवढं काम करता येत नव्हतं. खंब्याचं पण MSCBचे खंब्याचं जाणं येणं उतरणं चढणं ते करत नव्हते आणि कांदे वाहत नव्हते, शांत बसले होते, मान फिरत नव्हते ना तेव्हा.
फिरत नाही.
आता फिरते का मान?
मग आता कोणी काय फिरायला,
पाव म्हणजे खरं तर पाहिलं ना, हे सनेज जे आपले छगनजी राठोड सरांचे खरं आभार मानले पाहिजे का त्यांनी हे प्रोडक्ट तयार करून आपल्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी सेवेसाठी दिले.
कोणी काय फिरत नाही.
आणि अशोक सरांचे खरंच आभार मानले पाहिजे का जनतेमध्ये त्यांनी खरंच जनसेवा किंवा समाजसेवा आणि जसे जवान देशाला सांभाळतात तसंच भारताला सांभाळण्यासाठी अशोक सरांचे पण उपकार आहे का आमच्यासारख्या लोकांना घडवलं आणि आम्ही आज ह्या लोकांपर्यंत पोहोचतोय, तळागाळातल्या समाजापर्यंत आम्ही जाऊन औषध देतोय. खरंच अभिनंदन आहे अशोक सरांचं आणि छगन सरांचं बी का त्यांनी आपल्याला हे प्रोडक्ट मार्फत शिक्षण प्रशिक्षण देऊन आणि ह्या अशा लोकांना दवाखान्यात जाऊन पैसा खर्च करून सुद्धा आजार नीट होत नाही आणि आपल्या सनेच्या प्रोडक्टने ते एवढं 20 किलोचं कॅरेट 300-400 फुटावरून आणतात शरद भाऊ, आणि ते स्वतः खुश आहे ना तुम्ही आता, बरोबर?
एकदम.
आता तुम्हाला दवाखान्यात काही पैसा लागतोय का?
नाही नाही,
म्हणजे काही अडचण म्हणजे तुम्ही क्लिअर झाले, बरोबर? ताई तुम्हाला पण प्रॉब्लेम होता ना?
मला मूळव्याधाचा प्रॉब्लेम होता.
काय नाव सांगा तुमचं?
वंदना बाळासाहेब तासकर.
बरोबर. मूळव्याधाचा त्रास होता का?
हं.
तुम्ही औषधं घेतल्यानंतर फरक वाटला तुम्हाला?
आराम वाटला मला.
हो.
पूर्णपणे आराम वाटला.
हां, बघा मित्रांनो, आपण ह्या दादांच्या इथं आलो, त्यांच्या मिसेसला पण मूळव्याधासाठी म्हणजे रिझल्ट आला आणि त्यांना पण मानेसाठी रिझल्ट आला. म्हणजे सन्नेचे प्रोडक्ट बघा एका घरामध्ये किती आनंद तयार केला का सन्नेच्या प्रोडक्टमध्ये दोघं नीट झाले ना, हॉस्पिटलला जाऊन सुद्धा नीट होत नव्हते. खरंच म्हणजे हे कौतुक करण्यासारखंच आहे ना. हा, म्हणजे टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. आणि सन्नेचे प्रोडक्ट जर नसते तर किती दुःख झालं असतं तुम्हाला.
हा मग माणूस काय एका दोन जातो जातोच पैसा माणूस काय.
हा, म्हणजे पैसा जात राहिला असता हॉस्पिटलला आणि बरं वाटलं नसतं. म्हणजे तात्पुरता आजार बरा होतो केमिकलनी आणि ऑर्गॅनिक जर तुम्ही सनेचं प्रोडक्ट यूज केले तर तुमचं मुळापासून त्या आजाराचा नायनाट करतं किंवा तुमचं शरीर पूर्ण स्वच्छ करून डिटॉक्स करून आणि नवीन एनर्जी, अँटीऑक्सिडंट स्रोत आणि नवीन पेशी तयार होतं. म्हणजे हे फक्त अमेरिकेतच चेक होतं ओरॅक व्हॅल्यू, आणि एका ml ला 208 ओरॅक व्हॅल्यू. ओरॅक व्हॅल्यू म्हणजे Oxygen radical capacity observation हे गरजेचं आहे. दिवसभरात 5000 पाहिजे माणसाला काम करण्यासाठी. तर एका ml मध्ये 208 आहे, तर तुम्ही जेव्हा 25 ml घ्याल ना तेव्हा 5000 ओरॅक व्हॅल्यू तुम्हाला जर भेटल्या ना तर तुम्ही ना जसं एक यंग पोरगा काम करतो ना त्या टाईपने आपण एनर्जी लावून काम करू शकतो. आणि ही आज माझी एनर्जी तीच आहे, नानाभाऊची एनर्जी त्याच एनर्जीने आम्ही काम करतो, कारण आम्ही स्वतः पण यूज करतो. तुम्ही यूज केलं म्हणून तुमचा आजार गेला. तुम्ही अजून याच्या पुढे जर यूज करत राहिला सनेचे प्रोडक्ट तर तुम्ही अति म्हणजे एकदम तंदुरुस्त राहू शकता. तुम्हाला हॉस्पिटलला खर्च करण्याची काहीच गरज नाही. म्हणजे तुम्ही लोकांसाठी काय संदेश देऊ शकता?
आता संदेश काय, आता आपल्याला गुण आला मग आपण दुसऱ्याला सांगू शकतो बा.
बरोबर, लोकांनी घेतले पाहिजे ना पण प्रोडक्ट.
मग घेतलेच पाहिजे.
तुमचं म्हणणं काय, लोकांनी घेतले पाहिजे का नाही आजार नीट करण्यासाठी?
मग घेतलेच पाहिजे.
बरोबर ना?
मग.
चला मित्रांनो, <clears throat> आपण खरंच यांचे धन्यवाद मानू का यांनी हे प्रोडक्ट घेऊन आणि स्वतःचं आरोग्य चांगलं केलं. असंच तुम्ही पण आमच्या व्हिडिओला बघत असाल तर मला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही मला फोन करून आणि तुम्ही पण ऑर्डर घेऊ शकता किंवा मला भेटू शकता. आणि माझे व्हिडिओ जो बघत असेल त्यांनी मला लाईक केलेला असेल त्यांच्यासाठी खरंच thank you. Okay.